हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे एक नॉनव्हेज रेसिपी, जे की आहे क्रॅब मसाला, म्हणजे झणझणीत चिंबोरीचा रस्सा. मला चिंबोरीच्या रस्स्याचे वेगवेगळे प्रकार बनवता येतात, त्यातलाच आज एक प्रकार मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि बाकीचे प्रकार मी अधूनमधून जेव्हा चिंबोरी आणेल तेव्हा नक्कीच शेअर करेन. आणि फ्रेंड्स, जर का तुम्हाला आपले रेसिपीचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि कमेंट नक्की करा की मला समजेल की तुम्हाला रेसिपीज आवडत आहेत. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तेल गरम करून घेतलं आहे आणि आता आपण ह्यात ठेचलेलं लसूण पाकळ्या टाकणार आहोत. 2 कांदे बारीक चिरलेले टाकणार आहोत. 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. कांदा छान शिजलेला आहे. आता त्यात टाकणार आहोत 1 वाटी सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि कांदा तेलावर छान परतून घेतलेला आहे आणि खोबरं आणि कांद्याचं वाटण करून ह्यात टाकणार आहोत. आपल्या चवीनुसार मसाले टाकायचे आहेत. मिरची पावडर, लाल तिखट घरगुती मसाला, हळद, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मसाले छान परतून घ्यायचे आहेत. खेकड्याचे छोटे पाय जे होते ते स्वच्छ धुवून मिक्सरमध्ये पाणी टाकून ते वाटून घेतले. नंतर गाळणीने गाळून त्याचं जे हे पाणी आहे ते आपण आता ह्या ग्रेव्हीमध्ये टाकणार आहोत. त्याने छान चव येते. मसाले छान परतून झालेले आहेत. आता त्यात आपण खेकडे चिंबोऱ्या सोडणार आहोत. तुम्ही पाहू शकता छान असे स्वच्छ क्लीन करून घेतलेले आहेत, कुठेही जराशीही घाण नाही आहे.
आता आपण एक वाफ काढून घेणार आहोत. यात आता आपण गरम पाणी ॲड करणार आहोत. जसं आपल्याला रश्श्याची क्वांटिटी हवे, जसं की जाड पातळ कमी जास्त हवे असेल त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करा. आता झाकण ठेवून शिजू द्यायचे आहेत. वा, छान रंग आलेला आहे आणि सुगंध तर छानच दरवळलेला आहे. जेव्हा खेकडे शिजत येतील तर लास्टला भिजवलेले कोकम त्यात टाकायचे आहेत. छान चव येते. एकदा तुम्ही या पद्धतीने खेकड्याचा रस्सा नक्की करून पहा. छान कड आला की लास्टला एक चमचा धणा पावडर टाकायची आहे. आपली खेकडा थाळी रेडी आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान दिसते आहे आणि टेस्टलाही तेवढी छान आहे. सर्व खेकडे भरलेले आहेत. सोबत आहे सोलकढी जी घरी बनवलेली आहे. जेवल्यानंतर डायजेस्ट करायला काही त्रास नाही. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. त्या एक लाईक, कमेंट, शेअरने खूप आनंद होत असतो. आणि चॅनलला आपले सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, कारण हे सगळं फ्री आहे. चला तर मग भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay happy, stay healthy. Bye bye.